नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 29 तारखेसाठी आपण व्हिडिओ बनवतोय. पहिल्यांदा निफ्टी पाहूया आपण. निफ्टीसाठी रेजिस्टन्स आहे 24,000चा आणि या 24,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 29 नोव्हेंबरसाठी 52,100चा रेजिस्टन्स बनलेला आहे आणि या 52,100च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. हे ट्रेड करताना तुम्ही मार्केट चालू झाल्या झाल्यास लगेच ट्रेड घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तुम्ही 20-25%चं पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊ शकता. आपली नवीन बॅच आजपासून चालू झालेली आहे मॉर्निंगची. संध्याकाळची बॅच आपली सोमवार 2 डिसेंबरपासून चालू होते. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे. आपण लाईव्ह मार्केटमध्ये बॅचच्या 7व्या दिवसापासून प्रॉफिट घ्यायला सुरुवात करायला सांगतो आणि दररोज लाईव्ह सेशन असतो लाईव्ह मार्केटमध्ये, तोही लाईव्ह टाईम सर्व स्टुडंटना आपण दिलेला असतो. आणि जर प्रॉफिट पाहायचं असेल सर्व स्टुडंटचे तर तुम्ही सकाळी 9:30 ते 10 या वेळेत क्लासला व्हिजिट करू शकता आणि सर्वांचे प्रॉफिट पाहू शकता. धन्यवाद.